सह्याद्री म्हणलं की त्याचं कणखर आणि राकट रूप आपल्या डोळ्यासमोर येतं, पण हाच सह्याद्री पावसाळ्यात आपलं असं काय रूप दाखवतो की आपण थक्क होऊन जातो. तर अशा या पावसाळ्यातील भटकंतीत आज आपण जाणार आहोत खेड तालुक्यातील रसाळगडावर. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या रसाळगडाचा. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात पूर्वेस महाबळेश्वर ते कोयना अशी डोंगररांग पसरलेली आहे. या डोंगररांगेपासून सुटलेल्या एका समांतर डोंगररांगेवर रसाळगड, सुमारगड व महिपतगड हे तीन किल्ले येतात. खेडपासून नेमाणी या गावामार्गे डांबरी रस्ता थेट आपल्याला रसाळवाडीपर्यंत घेऊन येतो. या इथून गडावर जायला पायरी मार्ग आहे. रसाळवाडीतून किल्ल्यावर शिरताच उजव्या हाताला शिवलिंग लागतं. किल्ल्याला एकूण तीन प्रवेशद्वार आहेत. पायऱ्या चढून वर आल्यावर किल्ल्याचा पहिला दरवाजा लागतो. पहिल्या आणि दुसऱ्या दरवाजामध्ये एक छोटंसं हनुमानाचं मंदिर आहे. या मंदिरात असणाऱ्या हनुमानाच्या मूर्तीच्या हातात खंजीर असून ओठावर मिशा आहेत. सकाळपासून पावसाची संततधार चालू होती. आजूबाजूचा सगळा परिसर हिरवागार झाला होता. वळसा मारून आपण किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजापाशी पोचतो. हे दोन्ही दरवाजे उत्तराभिमुख असून ते पूर्णपणे सुअवस्थेत आहेत. या दरवाजातून आत आल्यावर पायऱ्यांच्या वाटेने तिसरा दरवाजा लागतो, पण त्याची कमान आता अस्तित्वात नाही. माथ्यावर पोचताच समोर मोठी तोफ दिसते. त्याच्याबरोबर उजवीकडे छोटा तलाव, तर दरवाजाच्या समोर आणखी एक तलाव दिसतो. गडावर धुक्याची चादर पसरली होती. मळलेले पायवाटेने झोलाई देवीच्या मंदिराकडे निघालो होतो. वाटेत आजूबाजूला अनेक तोफा आपल्याला बघायला मिळतात. या किल्ल्यावर लहान मोठ्या अशा जवळजवळ सोळा ते सतरा तोफा आहेत. या किल्ल्यावर असणाऱ्या या तोफा या किल्ल्याचे प्रमुख आकर्षण आहे. गडाच्या मध्यभागी गडावरची सर्वात मोठी वास्तू आहे, ती म्हणजे झोलाई देवीचं मंदिर. कौलारू छत असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. मंदिरात झोलाई देवीच्या मूर्तीबरोबरच नवचंडी, शिवपार्वती व कालभैरवाची मूर्ती आहे. मंदिरासमोर दीपमाळ व तुळशी वृंदावन आहे, तर बाजूला तोफा ठेवण्यात आले आहेत. मंदिराशेजारी दोन छोटे तलाव आहेत. त्यापैकी एका तलावाला बारामाही पाणी असतं.
या तलावाला लागूनच किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. यात आपल्याला तुळशी वृंदावन, चुन्याचा गाणा, उद्ध्वस्त वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. या बालेकिल्ल्याला एकूण चार बुरुज आहेत. उजव्या हाताच्या बुरुजावर तीन तोफा ठेवल्या आहेत. बालेकिल्ल्याला लागूनच एक पाण्याचं टाक आहे. पूर्वेकडे जाताना किल्ल्याच्या पठारावर दगडी बांधकामातील कौलारू खोली आहे. हे किल्ल्याचं धान्य कोठार असावं. या पठारावर आपल्याला अनेक लहान मोठे पाण्याचे तलाव बघायला मिळतात. या किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर इसवी सन सोळाशे साठच्या मोहिमेत शिवाजी महाराजांनी रसाळगड जिंकला. पुढे इसवी सन सतराशे पंचावन्नच्या सुमारास हा किल्ला तुळाजी आंग्रेंकडे होता. पण जेव्हा नानासाहेब पेशव्यांनी तुळाजी आंग्रेंकडून सर्व किल्ले घेतले त्यावेळेस हा रसाळगड मात्र तुळाजी आंग्रेंकडे राहिला. पुढे तुळाजी आंग्रे शरण आल्यावर रसाळगड ही नानासाहेब पेशव्यांकडे आला. पठारावर एका खोलगट भागात तीन समाधी सदृश्य शिळा रचलेल्या आहेत. गडाच्या पूर्वेकडे एका कड्याजवळ एक नंदी व शिवलिंग आहे, तर पूर्वेकडे खाली कातळात उतारावर खांबटाकी आहेत. या टाक्याच्या भिंतीवर श्री गणेशाची प्रतिमा कोरली आहे. या जावळीच्या खोऱ्यात असणारा रसाळगड त्याच्यावर असणाऱ्या तोफांसाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात या किल्ल्याचं सौंदर्य अजून खुलून येतं. तर मित्रांनो, तुम्ही अशा या सुंदर किल्ल्याला नक्की भेट द्या.